माझं नाव शुभम विनायक खराटे. मी वर्ग 10वी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव अनुजाती मुलांची शासकीय निवासी शाळा, नेर नवापूर आणि मला माननीय रमेश अजमेरे सर यांनी मार्गदर्शन केले. सन्मान्य व्यासपीठ व उपस्थित सर्व गुरुजन वर्ग व विद्यार्थी मित्रांनो, मी शिक्षण महर्षी पंजाबराव, डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांचे कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य यावर बोलणार आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारतामध्ये 75% लोक कृषी क्षेत्रावर अवलंबून आहेत. जो शेतकरी जगाचा पोशिंदा मानला जातो, ज्याच्यामुळे आपल्या सगळ्यांपर्यंत अन्नधान्याचा पुरवठा केला जातो. शेतकरी शेतात राबतो, घाम गाळतो, म्हणूनच सुखाचे दोन घास आपल्या सर्वांच्या पोटात जातात. ही जाणीव डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी संपूर्ण समाजाला करून दिली आहे. आणि 7 फेब्रुवारी 1955 रोजी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी भारतामध्ये भारत कृषक समाजाची स्थापना केली. तसेच शेतकरी बांधवांना राष्ट्रीय स्तरावर व्यासपीठ निर्माण करून दिले. शेतीच्या नवीन योजना, कल्पना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचाव्यात म्हणून कृषी विद्यापीठ सुरू केले. आज अकोला येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ शेतकरी समाजाला चालना देण्यासाठी त्यांनी 1927मध्ये महाराष्ट्र केसरी नावाचं मराठी वृत्तपत्र सुरू केले. सन 1927मध्ये शेतकरी संघाची स्थापना केली. तसेच 1955मध्ये त्यांनी कृषी विद्यापीठ सुरू केले आणि 11 डिसेंबर 1959 ते फेब्रुवारी 1960 यामध्ये त्यांनी भव्यदिव्य असं जागतिक कृषी प्रदर्शन नवी दिल्ली येथे उपयोजित केले होते. हे प्रदर्शन साधारण 100 एकर जागेमध्ये आयोजित करण्यात आले होते. इसवी सन 1952 ते 1962पर्यंत डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केंद्रीय मंत्रिमंडळात भारताचे पहिले कृषी मंत्री म्हणून अतिशय निष्ठेने व जबाबदारीने सेवा दिली. भूतकाळ विसरा, तलवार विसरा, जातीभेद पुरा, सेवाभाव धरा, हे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे ब्रीद वाक्य होते. शेतकरी नेते अनेक आहेत, पण शेतकऱ्यांचे अश्रू पुसणारे आणि त्यांची व्यथा समजून घेणारे मोजकेच आहेत. शेतकऱ्यांचे कैवारी व कृषी क्रांतीचे जनक डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा जन्म 27 डिसेंबर 1898 अमरावती जिल्ह्यात पापळगावात झाला होता. थोर महापुरुष डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना मी त्रिवार अभिवादन करतो. धन्यवाद.